एकही प्रतिनिधी ना विधानसभेमध्ये आहे ना लोकसभेमध्ये आहे. त्याचं सर्वस्वी कारण हा आपला समाज आहे, कारण की हा समाज गटातटामध्ये विभागलेला आहे. म्हणून पुढाऱ्या मागे हा धावे समाज, पुढाऱ्या मागे हा धावे समाज, पुढाऱ्याचं मग मनाचं राज. कारण मी म्हणतो तसंच समाजाने वागलं पाहिजे. मी जर बोलतोय इथे उभे राहा तर इथे उभे राहिलं पाहिजे. मी जर बोलतोय हे झालं पाहिजे तर ते झालं पाहिजे. कदम साहेब, जर तुम्ही बोलताय ते झालंच पाहिजे तर झालं पाहिजे, नाही तर मग कदम साहेबांचा इगो आठवतो. कदम साहेब वैयक्तिक घेऊ नका, नाही तर मग कदम साहेबांचा. पुढाऱ्या पाठी हा धावे समाज, समाजाचे मग मनाचं राज, समाजाचे मग मनाचे राज. गटातटात कुटील गटात, गटातटात कुटील गटात, लढवी ते सख्या भावाय. क्रांती पुरुष सिंहाचा छावा, भीमासारखा एक तरी दावा. क्रांती पुरुष सिंहाचा छावा, भीमासारखा एक तरी दावा. उपस्थित माझा समाज हा एवढा भोळा आहे, कारण की अनिल जाधव जर उभा राहिला, अनिल जाधव जर बोलला ना की साहेब इथे हे करायचं आहे, तर माझा समाज माझ्या पाठीमागे उभा राहतो. आणि त्याचाच गैरफायदा हा तथाकथित आपले पुढारी किंवा आपले घेतात. म्हणून भीमरायाचा हा समाज भोळा, भीमरायाचा हा समाज भोळा, समाजायावरी त्याचा डोळा, समाजाया ध्यान त्याचा डोळा. स्वार्थ आपला साधून घेती, स्वार्थ आपला साधून घेती, करतो बामणी तो कावा. स्वार्थ आपला साधून घेतो, करीतो बामणी तो कावा. क्रांती पुरुष सिंहाचा छावा, भीमासारखा एक तरी दावा. क्रांती पुरुष सिंहाचा छावा, भीमासारखा एक तरी दावा. या भारत देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा आतापर्यंत कोणीही व्यक्ती झाला नाही. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमधून नॉलेज ऑफ सिम्बॉल ही पदवी भेटलेली आहे आणि जगामध्ये म्हणून बोलतो, भीमा सारखा होईल का कोणी, भीमा सारखा होईल का कोणी, भीमराव माझा लाखात गुणी, भीमराव माझा लाखात गिनी. उद्धार करत्या युग पुरुषाचा, उद्धार करत्या युग पुरुषाचा, पोहाड जाधवाने गावाय. उद्धार करत्या युग पुरुषाचा, पोहाड जाधवाने गावाय. क्रांती पुरुष सिंहाचा छावा, भीमासारखा एक तरी दावा. क्रांती पुरुष सिंहाचा छावा, भीमासारखा एक तरी दावा. पुढाऱ्यामध्ये पुढारी माझा भीमराव सर्वाला ठावा.
पुढाऱ्यामध्ये पुढारी माझा भीमराव सर्वाला ठावाय. क्रांती पुरुष सिंहाचा छावा, भीमासारखा एक तरी दावा. क्रांती पुरुष सिंहाचा छावा, भीमासारखा एक तरी दावा.
आमचे दीपक शेळके साहेब म्हणतात, या पुढाऱ्यासाठी आमच्याकडून 100 रुपयाचं धम्मदान आलेलं आहे. दीपक शेळके साहेबांकडून अनिल जाधव साहेब यांच्यासाठी 100 रुपयाचं धम्मदान आलेलं आहे. अनिल जाधव साहेब, 100 नाही, 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे दीपक शेळके साहेब.
साहेब, हे जे धम्मदान आलेलं आहे, मनपूर्वक धन्यवाद साहेब. एक विनंती आहे, 101 रुपये आपल्या मंडळाकडे जमा करावे. धन्यवाद साहेब.
धन्यवाद जाधव साहेब.
पुढील गीत सादर करत आहे स्नेहा मोहिते, मदन मंदिरी. एकदा जोरदार टाळ्या वाजवा स्नेहासाठी.
खुळा माझ्या घुंगराचा चाळा सोनं नाणं उधळते मोहरा. माझ्या नजरेचा बाण काळजात घुमशान खोल जाऊन रुतल ह्यो गहिरा दिलबरा. तुम्ही नाही, तुम्ही जरा बघा तरी अशी मी मदन मंजिरी सुबक ढेकणी लखलखते सुंदरी अशी मी मदन मंजिरी चटक चांदणी चमचमते अंगणी.
धन्यवाद दीदी. 2 मिनिटं वरती थांबायचं. आमच्या या दिदीचं स्वागत करतील सन्मान चिन्ह देऊन धर्मेशजी लोखंडे साहेब.